समोर तुम्ही बघू शकता एकीकडे आहे प्रसिद्ध हिंद केसरी सूरज ड्रायव्हर, तो एक आपला पंकज ड्रायव्हर ज्यांनी मुंबईमध्ये आपली हवा केली आहे, आपलं नाव केलं आहे, जो आज या एक नंबरच्या गाडीवर मानकरी झालेला आहे भुंगा आणि मेहरबान. आणि सूरज काय बोलणार, आज दोघांचा एक चांगला पहिला पंकजचा आणि दुसरा तुझा नंबर आलेला आहे.
खूप छान वाटतंय. पंकज आपल्या मोठ्या भावासारखाच आहे. जेव्हा काय कठीण परिस्थिती आली तेव्हा पंकज आपल्यासाठी नेहमीच उभा असतो आणि पंकज असा सपोर्ट आपल्याला नेहमी असतो.
म्हणजे लोकांना एक प्रसिद्धी झालेली आहे की आम्हाला सूरज आणि पंकज पाहिजे ड्रायव्हर.
पंकजचा विषय कसा आहे, जी गाडी आज मुरबाड भागातला झाला, भिवंडी भागातला झाला, जेवढ्या पंकज गाड्या पळवतो टॉपच्या, तो स्वतःची गाडी समजून सांगतो. आणि मी मला जेव्हा कमी माझी गाडी हकलताना माझी कमी वाटेल तेव्हा मी पंकजचे व्हिडिओ असतोय म्हणून सांगतो, दोन ते तीन वेळा बघतो पंकज कुठे हात घालतो कुठे नाही, त्याला बघूनच आपण शिकलोय हँडलमेंट कसं मारायचे. आणि आज जो गुलाल मिळाला आहे तो आपण त्यालाच समर्पित करू. आणि
नक्की नक्कीच मला वाटतं पंकजसाठी तुझ्याकडे शुभेच्छा असतील भावी हिंद केसरी म्हणून असं होण्यासाठी काय.
शंभर टक्के दोन दोन तारखेच्या मैदानात तो दिसेल तुम्हाला.
आणि मला वाटतं आज किती ज्या गाड्या पळवल्या सांग ना दोन मिनिटामध्ये.
मी चार गाड्या चार गाड्या सेमी फायनलसाठी पात्र केलेल्या, पण सेमी फायनलला बीजेपी गाडी असल्यामुळे पळवल्या नाही. आणि गोपाल महाराज यांचा लक्ष आणि निखिल शेठ यांचा देवीचा पात्रा शिवा पळवला आणि दोन नंबरचा मान पडला.
बघू शकता मेहरबान बैलाचे म्हणजे एक छोटे मालक आणि कान्हा शेठचे भाचे. काय बोलाल आज दोन्ही ड्रायव्हर मुंबईचे आणि दोघाही बघा एक एक नंबर केला, एकाने दोन नंबर केला.
दोन्ही ड्रायव्हर आपले मुंबईचे चांगलेच आहेत आणि सकाळपासून आपले तिन्ही फेरे झाले. तिन्ही फेऱ्याला पंकज दादा होता, तिन्ही गट आपले फरक्यात मारले त्यांनी आणि आपला सूरज दादा पण होता मदतीला, दोघांची साथ लाभली आणि एकवीरा आईच्या आशीर्वादाने आज आपला पहिला नंबर झाला. आणि फायनलला गाडी झुकताना दोघांनी मला येऊन सांगितलं, खास करून सूरज दादाने मला सांगितलं होतं का आमच्या दोन भावामध्ये लढत होईल.
दोघांचं भविष्य कसं बघता तुम्ही?
दोघांचं भविष्य काय नाही, आज एकविरामध्ये आईला एकच प्रार्थना करतो का दोघांना असं टॉपच्या गाडीवर बसू दे, असंच गुलाल भेटू दे आणि वरती जाऊ दे.
नक्कीच. आणि सूरज आता तुझ्याकडे येतो, मग जरी तू कान्हा शेठच्या मेहरबानच्या आणि मुगाच्या गाडीवर नसर बसला तरी गाडी कशी पळाली तुझ्या दृष्टिकोनाने आज काय सांगशील?
दुसरी गोष्ट म्हणून गाडी गाडीला जो गटाला स्पीड लागला तेव्हा मी यांना बोललो की आज गाडी गुलाला शंभर टक्के राहणार. आणि सेमी जेव्हा गटाला लागला तेव्हा दोन सेमी फायनल दोन मध्ये सगळे टॉपचे नंदी होते. मी पंकजाला बोललो की आज गाडी गुलालात राहणार, तुम्ही सेमी काढली तर, आणि एक नंबर शंभर टक्के त्यांनी करून दाखवला आज मला.
आणि मला वाटतं जो आज इथे या मैदानामध्ये शॉटगन वरदान जो मेहरबान राहुल भोईर यांनी नाव दिलेलं होता, एक शॉटगन सारखा निघत होता, दोन्ही गट निघत होता, खरोखर आज पाच गाड्या झाल्या.
आज पहिली वार मी पहिलं बघितला की टॉपच्या नंदीमध्ये पळून पण आज जो पहिल्यांदा मिळाला तिन्ही सगळ्या टॉपच्या बैलांना, तर ते शॉर्टन सारखाचे जसे बुलेट सुटते तसा तो सुटून जातो.
राहुल भोईर विषयी काय बोलशील दोन शब्द आम्हाला?
राहुल गोविंद आपला मुंबईचा एक आवाज आहे, बुलंद आवाज. सुरेश मामा झाले, जितू मिनमिने झाले, त्यांच्या आवाजामध्येच आज जेव्हा आम्ही गाडी पळवतो तेव्हा बोलतात की सूरज ड्रायव्हरचे, तेव्हा आम्हाला पण गर्व वाटतं की आमचा कोणतरी नाव घेतोय म्हणून.
नक्की. आणि जो आज इथे मैदान झाला या मैदानाविषयी तुमचं काय मत आहे?
मैदान खूपच सोय झाला, आपले आकाश भाऊ झाले जे एकविरेचे म्हणजे त्यांनी मैदान ठेवला, हा खूपच नियोजन चांगलं होतं.
चालेल, धन्यवाद. आणि असं यश प्राप्त करत राहा दोघं पण आणि नक्की सर्वांच्या गाड्यांवर बसा. धन्यवाद.